डॉक्टरचं कशाला जाहिरात करायची मोकार, आपला हात गळ्यात आणि त्याची जाहिरात, असं कधीच करायचं नाही. इथं खाली लिहायचं आईसाहेब मसाला वाघमारे फॅमिली. हा आईला भिली माझी बायको, ही काढा माहिती आहे का? बघा इकडं आलो, इकडं राधू आजारी या, बघितलं का? इकडं पिवडी आजारी दिले वाप दिली का?
हा ना.
हा बोलवतो राणे, काळजी घे, मी आलो महागारे.
बंद कर किती
ए गोळ्या द्यायला राहशील का इथं पेशंटला? गोळ्या इंग्रजीत बोलायचं, तुला समजत नाही, समोरच्याला समजत नाही काय.
येऊ.
हा तिला चक्कर येऊन पडले आणि त्याच्या अगोदर तसले पेशंट लागलेलं ऍक्सिडेंट आलं. काय होतंय का? काय होतंय सांग? हा थंडी ताप, हातपाय गळटले या, बघितलं का?
थंडी ताप.
ही आक वाघमारे कुटुंब हॉस्पिटलला या. इकडे हे राणे बघितले का? इकडं केशवची चकुली, तिचं ऑपरेशन आहे, समजच आहे. यायचंय का हेडोमध्ये? यायचं. हा हा मी हे बघितलं का?
या की व्हिडिओ.
हे आजारी,
his his दाखव
ही सोट्या राखण.
स्वतः
हा चला आता तुम्हाला दाखवतो अजून ज्ञान. काय म्हणले डॉक्टर?
कॅन्या गोळ्या घ्यायच्या.
जाग्याचं पाठ बंद होईल ते, बंद होईल.
ते तोंडाला ल बरं. आणि तिला का तसली माणसं पिणसं येतं ते तुला सांगतो, प्रियंका मरणाची घाबरते का
प्रियंका काय मी घाबरली तर अंग लटलट उडायला लागलं, रडा यायला लागलं मला.
ती तुला सांगतो.
कोणाला काय झालं?
मला
ती पोरगी औषध प्यायला आणली, तिला इकडे नेलं आणि प्रियंका तिकडे चक्कर येऊन पडली.
येऊ.
हा तिला चक्कर येऊन पडली आणि त्याच्या अगोदर तसले पेशंट लागलेलं ऍक्सिडेंट आलं, तिकडं प्रियंकाने बाहेर बघितलं, तिकडं पडली बेशुद्ध.
औषध पेली
तिथनं तिथनं उचलून आणली आणि माणसं म्हणली ही का पडती, पेशंटने यावं का नाही दवाखान्यात?
लय वर नको सांगू.
नाही नाही पेशंटने दवाखान्यात यावं का नाही?
ए चल ए. लय ग येडा आहे बावड्या. माझा मोबाईल कोणाकडे आहे?
कुठला पेशंट आणलं की ही देते अंग टाकून.
ए चल चल ना,
हिच्या काय हिच्यासाठी दवाखाना ठेवावं का आता दाबून?
गोळ्या घेऊन येऊ.
होय, कुणी काय आणलं की ही देते अंग टाकून सरळ सरळ.
पिवड्या कस काय भारी बसली होती वाप घेताना. तिला म्हणलं थांब, नाहीतर आपण डॉक्टरलाच लावू.
भाजलेली माणसं आणली तरी तुला सांगतो ही बेशुद्ध पडते.
म्हणलं थांब, आपलं झालं ना डॉक्टरला लावू आपण.
ऍक्सिडेंट झालेली आणली तरी धाप भरती, लटलट पाय कापत्यात, पायात पाय गुंतून पडती.
अय
नाही हाय व्यवस्थित हाय.
रक्त यायला लागलं ते.
नाही ती मगाशी चाललेलं आहे.
लय अवघड आहे समजा.
चल मेडिकल घेऊन.
मा माझ्या पोरीला नीट केलं का?
मग काय, उद्या सोनोग्राफीला बोलवलंय.
हा ना, हा हो का?
हा रक्त चेक करायला सांगितलंय.
होय, लय ओढाओढी करू नको तिथं बसून बसून.
हा
ए येतो आम्ही मेडिकल घेऊन ग.
हा सम समजा घर ॲडमिट आहे इकडं. हा वर, हा चला, हा चला चला चला, हा चला,
कशाला त्यांना बोलवलं. बावड्या त्यांना बोलवू ना.
हा बोलवतो राणे, काळजी घे, मी आलो महागारे.
आमचं सलाईन हो.
बंद कर किती
ए
बिस्किटचा पुडा घेऊन येऊ.
बंद कर.
बुस्कुट पुडा काय, सुकडी फिकडे पापड पिपड काय?
राती राणीला बावीस रुपये गेल्यात.
होय रथ बावीसच बावीसच रुपये.
आता आज किती गेले?
बरं चला आता. हा चल मी चालू छकूकडं, छकूचं ऑपरेशन बघून आलो, कुठवर आलोय.
हा ती पेलेला आहे. तसली प्रियंका पुढं आणला बायको माझी घाबरते मरणाचे, माहिती आहे का? बायको घाबरते. दिले गोळ्या, एक काम कर, हो की गोळ्या धर. काय ही गोळ्या, ही ही गोळ्या ही धर.
चला घरी लय वास येते.
हा
नाही का औषध दिलं होतं रात्री.
तू तू तुला काय झालं? घाबरली का होते?
चला घरी.
मॅडम कुठे गेल्या?
हे औषध रात्री दिलं होतं.
तिकडं ही धर, ही धर गोळ्या, गोळ्या धर, साऱ्या गोळ्या ठेव. तू का बा घाबरले? हा
काय कट करते फोन.
ए तुझ्या इकडे तू का तसं झाली? हा नाना,
बोला ना.
हा नानाच कॉल आलाय. हा चला, हॅलो, हा बोला की नाना. हा बोल. बघितलं हॉस्पिटल मित्रांनो, आ हे असं या बघितलं एवढं मोठं. इकडे या, ए तिथं नाही स्वतः या इकडे चल.
बया.
कुठं पण निघतं का मनानेच निघायचं कुठं पण. तुमच्या ताब्यातलं का मेडिकल अख्खं कॉलेज द्यावं इथलं समजा, जेवढं आहे ना तेवढं द्यावं अख्खं. कसं काय कर तू गोवा डॉक्टर आहे म्हणायचं आहे काय का प्रियंका तो ह्या दोघींकडे लॅबच द्यावं, मेडिकलचा लॅबच द्यावं ह्या दोघींकडे.
अहो लाईट तर गेली.
अरे पण इथं होत्या ना गोळ्या.
हो लाईट तर गेली ना, कुणीकडे जावं हे बी कळायचं.
चला इकडे या पुढं, इथून आतमध्ये
काय भीती वाटते मला पण बरं झालं ती पोरगी सुधीवर आली ती.
वाचून दाखव औषध.
काय?
औषध वाच, थांब इथं छोट्या.
चाललं बावड्या वाचून दाखव.
हा.
हा वाच, हे वाच वाच.
ही ही खोकल्याचं आहे आणि ही
ही पिवळं खोकला फेकला तसलं म्हणा नाही, ही ही इंग्रजीतली नाव वाचायची. ही काय या बया तसलं नाही येत मला की ग बया बया.
बाई तसलं नाही येत की. तसलं नाही की हो येत. लय चेष्टा करतात.
आ वाच बरं, ही वाचून दाखव. हे तर ही काय हे
नाही येत मला वाचायला.
मग कसं चुकल्यावर कसं व्हायचा
मी ध्यानात ठेवते पुढे सर.
काय गड्या,
ध्यानात ठेवते मी.
अवघड आहे.
मला तुम्ही सोडतच नाही पुढे.
आता आम्ही चालू आहे छकुलीकडं, दाजी प्रियंका मी.
अरे बाबा, सगळी दवाखान्यात तिथं कोंबलीला छकीला डबा माझ्या
हे काय जा जाऊन करायचं.
जाऊन करायचं आता. तिला भूक लागली.
ह्यांच्या माग ही असं बमश वाळून गेल्या.
तू आहे की तिच्यासाठी मी कंबर बेल्ट घेतला, कंबर सुटली तिची लय. परत चांगल्या कसं असतंय दाजी माहिती आहे, ह्या वयात आहे ना चरबी सुटणं चांगलं नाही.
तिला भूक लागली. करायचं आहे राजूला भूक लागली.
चोवीस वयात चरबी सुटणं चांगलं नाही.
सगळे इकडंच आहे.
आत्याचा मोबाईल.
वाप देते.
मम्मीला चरबी सुटली, कंबर पट्टा घ्यायचा आहे तिला.
झाली की मग कशी झाली की अजून देते.
तुम्ही लावलं बरं चला की उरका जाऊन स्वयंपाक आहे.
तब्येत चांगलं नाही, जास्त तब्येत होणं चांगलं नसतंय. तिथं बसतो
पप्पा
वासाने फिरायला लागले डोकं ते वासा
पप्पा
हा
पुरतं.
पनीर करायचं.
पण बरं बरं खाऊ, चला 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 चला.
तिला पनीर खायचं म्हणते, पनीर घेऊन घरी गेला भाजी कर म्हणते.
छकुला बघण्यासाठी आलोय आता. चला चप्पल इथं सोड.
कुठं आहे चोप?
काय नाही तुला आहे तिथं तिथं गेलं इंग्रजीत बोलायला लागतं त्याच्यात चाललं का इंग्रजीत बोलायला काय समोरच्याला कळलं नाही पाहिजे, मग आपल्याला कळलं नाही पाहिजे, नुसतं बोलत राहायचं.
हा.
अंगावर गोळ्या फिळ्या फेकायच्या त्यांच्या.
बोलते जरा.
हा इंग्रजीत बोलायचं काय लय माणसं तिथं, डॉक्टर सुद्धा चौक झा अमेरिकन आलोय म्हणायचं. काय पूजा आहे तिथं बोलायला लावलं इंग्रजी. हा ते काय तका तका बरं आहे का दाखव हात.
नाही काढला अजून.
हा ही बोस लिहिलेलं इथं टाकायचं, आमच्याकडे गाडी रिपेअर करून भेटन इथं.
नाही काढला हात.
आणि ह्या पाठी माग लिहायचं, हा सेटरला गॅरेज काय ग्रेस करून मिळेल.
दुखतोय.
हा
सुरू झालं बघा.
ती काढून टाकायचा, ही लोगोच काढून टाकायचा सारा. डॉक्टरचं कशाला जाहिरात करायची मोकार, आपला हात गळ्यात आणि त्याची जाहिरात, असं कधीच करायचं नाही. इथं खाली लिहायचं आईसाहेब मसाला वाघमारे फॅमिली. हा आईसाहेब मसाला वाघमारे फॅमिली माझा नव्वद नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास. आता मुका घेते का माग सारखी पोरगी ऑपरेशन आणि तू मुका घेते का?
लेकराची माया करते किंवा लेकर दवाखान्यात आहे.
हा तिचं आधीच आहे. हे तर लिहायचं कॉन्टॅक्ट नंबर, हे ते ओनरशिप दिली जाईल ह्याच्यावर लिहायचं. मग आपलं दुखणं आणि दुसऱ्याची जाहिरात काय करायचं, तेव्हा खुडू आपण मुळ्यातच औषध भेटन म्हणायचं खाली.
द्यायचं का नाही मग?
<laughs> हसते चको
दुखत नाही ना? ए बाबा, दुखत नाही ना?
दाजे मी आम्ही समजे आलो बघा चकूला. आता
अं, ते म्हणला मी बघतो तोपर्यंत पैसे.
गोळ्या आहेत.
बघितलं आपली टोटल फॅमिली, पूजा, ताय, प्रियंका, वहिनी, दाजी, समधीच समधे आले ते. लय अवघड आहे आता हॉस्पिटलमध्ये ह्यांची गाडी, मग अख्खी फॅमिलीच हॉस्पिटलला आहे. असं आहे खेळ. मोबाईल काय मोबाईल नाही का तुमच्याकडं?
अहो मोबाईल आहे पण दीदी जवळ ठेवलाय घरी.
काय अडचण आली मला कॉल करायचा, कारण तुमच्याकडे मोबाईल नाही.
नंबर तुमचा सांगा की, तुमचा नंबर सांगा की पाठ करते.
हा सरळ नवीन मोबाईलवरून करायचा मला कॉल आणि सांगायचं लगेच.
शेजारी कॉट आहे त्याच्यावरनं करते.
मी म्हणतो आई साहेब मसाल्यामध्ये आपलं स्वागत आहे, बोला किती किलो पाठवू, म्हणा भाऊजी मी या. काय काय म्हणायचं?
होय, आपली चेष्टा चालली वे.
निघाला का?
चला चल लवकर,
बर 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 चालतंय.
ए चल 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 लवकर चला, लिफ्ट आली.
हा
लय अवघड आहे. चला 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 चला
हो, तिकडं होतं दवाखाना जरा. हा
वहिनी परत येतो केशवर मी डबा घेऊन. हा
हा हा चालतंय चालतंय, जा जा तिच्यापाशी. हा
लिफ्ट मध्ये नेटवर्क नसतं व.
बोल की.
बटन दाब, किती नंबरला थांबायचं जाती बटन दाब.
हाय ग्राउंडला जायचं.
तू काय ओढती मला?
हो हो लय अवघड आहे गाड्या ह्यांचा. बघितलं घाबरलंय पेशंटला घाबर, लिफ्टला घाबर, समजायला घाबरते. लय अवघड आहे गाड्या.
म्हणून धरलं व.
ही वाच, ही वाच काय
पोटात कसं तरी होतंय.
बघा.
आता बाया.
हॉस्पिटल मधनं आलो मित्रांनो, समधी मसाल्यावरती बसवल्यात लगेच.
गली गली जाऊन म्हणजे इथं करते का तिकडे करते?
प्रियंका तू स्वयंपाक करायचा, हा स्वयंपाक कर.
मी स्वयंपाकच करते हा का.
म्हणजे कुठं करते तू?
पूजा
मी काय इथं
इथं करते का तिकडं?
तू पॅकिंग कर, ताय तुम्ही भरून द्या, ताय तू वजन कर, तुम्ही दोघी भरून द्या.
सगळ्यांचा करते या.
ओके, ही लगेच पंधरा किलोची ऑर्डर आहे. असा काळा मसाला जर कोणा कोणाला ओनरशिप पाहिजे असली, आई साहेब मसाला वाघमारे फॅमिली महाराष्ट्राच्या बाहेर केला, एकदम जोरदार जाळण दूर सगट आहे, सुक्या सगट ओलपणा आणलेलं आहे आपण मार्केट.
माझं वजन
फक्त तुमचे आशीर्वाद आहे. कोणाला ओनरशिप पाहिजे त्यांनी माझ्या नंबरवर संपर्क साधा, नव्वद एकवीस चार हजार पन्नास.
चपात्याचं पीठ ठिक्याचंच आहे ना तू?
अलीकडल्या ठीक आहे.
चला आता हॉस्पिटलमध्ये समधी आलेत, मस्त पैकी हात पे दोन
भाकरी किती करायच्या?
चपात्या करायच्यात का?
एकदम टकाटक आणि खटाखट नेवायचे नाही.
करायचं असलं पीठ मळा, मी आलेच तवर.
इकडे मी पत्र लिहितोय समध्यांचं.
पीठ मळून ठेवा, आलेच.
बघितलं?
चपात्या असल्या कशाला चपात्या करते?
हा, चला.
असं.